नवी दिल्लीत जेएनयू विद्यापीठात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं मराठी भाषा आणि मराठा इतिहास अध्ययन केंद्र सुरू झालं आणि याच पार्श्वभूमीवर आमदार Satyajeet Tambe यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांचं कौतुक केलं. विलासराव देशमुख यांचं स्वप्न मुख्यमंत्री फडणवीसांनी पूर्ण केलं अशा शब्दात तांबे यांनी फडणवीसांचं कौतुक केलं. तसंच दोन हजार सात पासून या केंद्रासंदर्भात काय काय घडलं याची माहिती सुद्धा तांबे यांनी फेसबुक पोस्टमधून दिली. तर तांबे यांनी काय पोस्ट केली पाहूया. दोन हजार सातला विलासराव देशमुखांकडून दीड कोटींचा निधी देण्यात आला होता. दोन हजार चोवीस मध्ये एकनाथ शिंदेकडून दहा कोटींचा निधी मंजूर झाला. सात ऑगस्ट दोन हजार चोवीसला शिंदेंना कार्यवाहीसाठी पत्र दिलं. एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीसला विधान परिषदेत ठामपणे मागणी मांडली. बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला प्रश्न मार्गी लागला अशी सामंत यांनी माहिती दिली आणि चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला फडणवीसांकडून अध्ययन केंद्राचं उद्घाटन झालं.